गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तुझा स्वर्गीय पिता आज तुझ्या पुढे येऊन तुला काही महत्त्वपूर्ण मार्गदर्शन देत आहे. जर तू हे ऐकण्यासाठी काही वेळ दिलास, काही वेळ इथे थांबलास, तुझी उपस्थिती दर्शवण्यासाठी माझा देव महान लिहिलास, तर तुझ्या मनातील ती सर्वात मोठी इच्छा पूर्ण केल्या जाईल जिची आजपर्यंत तू वाट पाहत आहेस. माझ्या बाळा, माझा अनुभव तुला येणार आहे. आज रात्रीतून तुम्ही ते अनुभव अनुभवणार आहात. त्यासाठी तुम्ही सज्ज आहात. मी प्रत्येक अडचणीतून तुम्हाला बाहेर पडण्याचा मार्ग दाखवेल. माझ्यावर विश्वास ठेवा, कारण मी तुमचा देव आहे. मी तुमच्यासाठी तेही करू शकतो जे तुमच्यासाठी मर्यादेत आहे किंवा तुमच्यासाठी अशक्य आहे. जर तुमचा देव अशक्य गोष्टींना तुमच्यासाठी शक्य करू शकतो, त्या क्षणाला धीर ठेवा, संयम ठेवा. काही वेळ जाईल, पण तुमच्यासाठी ते चमत्कार घडू लागतील. त्या आशा ठेवा, कारण त्या आशा पूर्ण करण्यासाठी मी तुमच्यापर्यंत आलो आहे. स्वामी म्हणतात, मला तुमचे हृदय एका विजयाच्या धैर्याने भरून द्यायचे आहे. तुम्ही ते स्वीकारण्यास तयार आहात? ज्या क्षणाला तुम्ही स्वतःला बंदिस्त करून ठेवले आहे त्यावेळेस मी तुम्हाला आशीर्वादित करतो की या बंधनातून तुम्ही लवकरच मुक्त व्हाल आणि तुम्ही जे काही हवे आहे ते प्राप्त कराल. कधीकधी बंधने ही न दिसताही असतात, पण ती कधीकधी तुमच्या फक्त मनावर असतात. तुमचे सर्व काही ताण, तणाव आणि खूप काही विचार क्षमता त्या सकारात्मक ठेवा, कारण त्यामुळे तुम्ही अधिक ताणतणावापासून लांब राहाल. तुम्हाला माहीत आहे का, तुम्ही जेव्हा जेव्हा विचार करता तेव्हा तेव्हा खूप काही विचार तुमच्या मनात येऊ लागतात. जे काही चांगले आहे ते तर येऊन निघून जातात, पण जे काही नकारात्मक आहे ते तुमच्याजवळ थांबून जाते. आणि तुम्ही जेव्हा नामस्मरण करता तेव्हा तुमच्यातून ते नकारात्मक दूर केल्या जाते. म्हणूनच निरंतर तुम्ही नामस्मरण करावे, देवाची आठवण ठेवावी, कारण देव तुमच्यासाठी कल्याणकारी आशीर्वाद पाठवत आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्याबद्दल स्नेह, आशीर्वाद आणि चमत्कार मी देत आहे.
लक्षात ठेवा, तुम्ही जे पाहू शकत नाही मी त्याच्याही पलीकडे पाहू शकतो आणि तुमची काळजी घेऊ शकतो. म्हणूनच मी तुमचा देव आहे. देवावर विश्वास असल्यास तुमची काळजी काही क्षणातच दूर केल्या जाईल. तुम्ही विपरीत परिस्थितीतही ते आनंद प्राप्त कराल, कारण मी तुम्हाला ते देऊ इच्छितो. पुढील नऊ मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची, भाग्याची ठरणार आहेत. या संदेशाला टाळून पुढे जाण्याची चूक करू नका, कारण या संदेशातून मी तुम्हाला जे काही सांगत आहे ते तुमच्यासाठी आवश्यक संदेश आहेत, संकेत आहे. म्हणूनच तुम्ही पराक्रमी, आनंदी आणि उत्साही होणार आहात. तुमच्या भाग्यात यश मिळवून देण्यासाठी तुमचा देव तुमच्यापर्यंत आला आहे. तुम्ही प्रभावित होणार आहात. जर तुम्ही हे ऐकलेत तर तुमच्या जीवनातील ते चित्र बदलेल ज्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात. विश्वासाने ऐकत राहा, कारण मी तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करतो आणि तुम्हाला त्या हंगामात प्रवेश मिळवण्यासाठी संमती देतो ज्यामुळे तुम्ही अधिक सुख, संपन्नता आणि आनंद प्राप्त कराल. मला माहीत आहे की काही गोष्टींमुळे तुमच्यात वादविवाद, ताणतणाव निर्माण झाले आहे. तुमचा निर्माता, तुमचे सर्वशक्तिमान दैवी पालक यांच्याद्वारे तुमचे रक्षण केले जात आहे. मी आता तुम्हाला देऊ करत असलेले प्रेम, ऊर्जा, शांती आणि शहाणपण स्वीकारा. तुम्ही माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण होत आहात. तुम्ही आताच या पवित्र संदेशाला शेवटपर्यंत ऐकले तर तुम्ही एक मोठी आनंदाची बातमी आकर्षित कराल. स्वामी आई तुमची ही सर्व संकटे दूर करेल आणि तुमचेही सुखाचे दिवस चालू होतील. अगदी या क्षणापासून तुमच्यासाठी तो आनंद येत आहे ज्याच्या प्रतीक्षेत तुम्ही आहात. मला माहीत आहे की तुमची प्रतीक्षा सुरू आहे, पण ती प्रतीक्षा लवकरच संपवण्यात येणार आहे. तुमच्या आयुष्यातून नकारात्मक विचारांपासून दूर राहण्यासाठी जे काही घडवायचे आहे ते तुमचा देव घडवणार आहे. आता तुमचा पराभव कोणीही करू शकत नाही. वेळ बदलत आहे, ती नकारात्मक ऊर्जा तुमच्यापासून दूर जात आहे. विश्वास ठेवा, कारण तुमचा देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. जेव्हा जेव्हा देवाचे कार्य घडते तेव्हा तेव्हा तुमच्यासाठी अद्भुत चमत्कार आकर्षित होऊ लागतात. तुम्ही दयाळूपणाची लक्षणे देवात पाहता तेव्हा देव तुमच्यावर ते दयाळूपणा देतात, ते आशीर्वाद देतात. वास्तविकता हीच आहे की देव दयाळू आहे, तुमच्यासाठी बोलायला इथपर्यंत आले आहेत. जर तुम्हीही देवाचे बोल ऐकत आहात तर पूर्ण विश्वासाने ऐका, कारण देव तुमच्यासाठी आनंदाचे क्षण घेऊन आले आहेत. या अठ्ठेचाळीस तासात तुमच्यासाठी मोठा आर्थिक लाभ येत आहे, ज्यामुळे तुम्ही सुख, संपन्नता आणि आनंद प्राप्त करणार आहात. गेल्या काही दिवसांपासून तुम्ही ज्या गोष्टींची प्रतीक्षा करत होता आता ते काही अक्षय क्षण तुम्हाला प्राप्त होणार आहे, ज्यातून तुम्हाला आर्थिक खूप काही चणचण जाणवत होती, पण आता मात्र ती जाणवणार नाही, कारण देवाचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत आले आहे. आता तुमच्यासाठी तो आर्थिक नफा तुम्हाला मिळणार आहे.
कारण तुम्ही त्याबद्दल ते कर्मही पूर्ण केले आहेत. म्हणून देवाने तुमच्यासाठी खूप काही आनंद पाठवण्याचा तो आशीर्वाद दिला आहे. चमत्कार घडतील. उद्या जेव्हा तुम्ही सकाळी उठाल तेव्हा एक मोठा चमत्कार तुमच्यासोबत घडेल. तुम्ही जर हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणा आणि देवाचे आशीर्वाद स्वीकार करण्यास मी तत्पर आहे असे टाईप करा. पुढील सात दिवस तुमच्यासाठी काहीतरी मोठा आनंद येत आहे. तुम्ही प्रभावी शक्तीने, देवाच्या प्रभावी शक्तीने आच्छादित आहात. तुम्ही मजबूत आणि खूप काही चांगल्या विचाराने परिपूर्ण केल्या जात आहात. देव म्हणतात, तू ज्या ज्या ठिकाणी स्वतःला कमतरता पाहतोस, कमकुवत पाहतोस, त्या त्या ठिकाणी मी तुझी ऊर्जा वाढवत आहे. तुम्ही जी काही चिंता करत आहात त्या जागी मी तुम्हाला समृद्धी आणि आनंदाचे आशीर्वाद देत आहेत आणि तुला शांती देईन. तुमचे कुटुंबातील भविष्यातील कोणत्याही अडचणींपासून तुम्हाला लांब ठेवील आणि तुम्हाला रक्षण करेल. जेव्हा माझे देवदूत तुमच्या रक्षणासाठी नेहमी तयार असलेली आनंद तुमच्यापर्यंत आणतात तेव्हा त्याचा आनंदाने स्वीकार करा, कारण ते चिरस्थायी आनंद अनुसरून करेल. घाबरू नका किंवा काळजी करू नका. सर्व काही माझ्या हातात सोडा, कारण मी तुमचा विजय घेऊन तुम्हाला देत आहे. तुमचा विजय निश्चित केला जात आहे. सामर्थ्य आणि आधार देईन. तुम्ही जे काही करत आहात त्यामध्ये प्रामाणिकपणे वागा, कारण देव तुम्हाला मदत करत असताना तुम्ही जर प्रामाणिक राहिलात तर देव अधिक भरभराट तुमच्या दिशेने पाठवतील. देवाचे प्रतिनिधी तुमच्यासाठी कार्य करत आहे. ते सर्व काही आशीर्वादाच्या रूपात तुम्हाला प्राप्त होणार आहे. देवावर अवलंबून राहा, कारण देव सत्य आहे आणि देवच एकमेव सत्य आहे. देवाच्या व्यतिरिक्त तुम्ही कुणावरही कितीही विश्वास दाखवा, पण तिथून तुम्हाला अंधाराचीच प्राप्ती होईल. पण देवाजवळ आल्यावर मात्र तुम्हाला दिव्य प्रकाश प्राप्त होईल. देवावर विश्वास असल्यास होय देवा, मी तुमचा प्रिय बाळ असे टाईप करायला विसरू नका. मोठ्या काळजीने, मोठ्या आशेने तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर या अठ्ठेचाळीस तुमच्यासाठी ते देव पाठवणार आहेत ज्यांनी तुमचे आर्थिक लाभ होणार आहेत आणि तुम्ही अधिक ताणतणावातून मुक्त होणार आहात. भूतकाळातील काही गोष्टींबद्दल ज्या वाईट घडल्या आहेत, ज्या घडून गेल्या आहेत त्याबद्दल विचार न करता ज्या काही चांगल्या गोष्टी, शुभ गोष्टी भूतकाळात तुमच्यासोबत घडल्या आहेत, मग ते तुमचे लग्न असो, तुम्हाला झालेले ते मुले बाळे असोत आणि तो आनंद असो, ते आनंदाचे क्षण असो, ते सर्व काही आठवा आणि आनंदी व्हा, कारण ते तुमच्या जीवनातील सर्वोत्तम आनंद आहेत. त्या क्षणाला आठवा, कारण ते देवानेच तुमच्या जीवनात पाठवलेले आहेत.
देव जेव्हा तुम्हाला काही गोष्टी विसरायला सांगतात, जे तुमचे संघर्ष आहेत, ताणतणाव आहेत, या गोष्टी विसरून जा आणि त्यातून बाहेर पडा, कारण आता खूप मोठे दालन तुमच्यासाठी उघडल्या जात आहे, जिथे तुमच्यासाठी देव खूप काही अशा भेटवस्तू देणार आहेत ज्या तुम्ही स्वतः तुमच्या मनाने स्वीकार करू शकता. तुम्ही पुढे जा आणि ते सर्व काही मिळवा, कारण ते तुमच्या पुढे असेल. तुम्ही तुमचे कर्म करत पुढे जाल तेव्हा ते सर्व काही तुम्हाला प्राप्त करण्याची संधी मिळल्या जाणार आहे. जर तुम्ही ती संधी स्वीकार करू इच्छित असाल तर आत्ताच देवाने दिलेली संधी मी स्वीकार करतो असे टाईप करा. माझा देव महान, माझ्या देवाची शक्ती महान असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊलींची दिव्य शक्ती सध्याही तुमच्या आजूबाजूला वावरत आहे. तुम्ही जेव्हा देवाकडे येता, देवाचे नाम घेता आणि देवाचे ध्यान करता तेव्हा देव तुमच्यासाठी कार्य करू लागतात. काही अद्भुत शक्ती जेव्हा तुमच्या दिशेने येऊ लागते तेव्हा ती देवाने पाठवलेली दिव्य शक्ती आहे हे जाणून घ्या, कारण ते तुमचे अर्धवट राहिलेले कार्य पूर्ण करण्यास तुम्हाला दिली जाते आणि तुम्ही मग तुमचे अर्धवट राहिलेले कार्य पूर्ण करू शकता. तुम्हाला ती शक्ती दिल्या जाते आणि तुम्ही सहजपणे जे अशक्य असणारे कार्य देखील पूर्ण करून घेता आणि तुम्ही देवाच्या नामाचा जयघोष करता. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहा, कारण हा दिव्य पवित्र मंत्र आहे. यामुळे तुमची प्रत्येक कार्य मार्गी लागतील. तुमच्यासाठी अशक्य गोष्टीही शक्य होऊ लागतील. स्वामी नामाचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुख, समाधान, आरोग्य, आनंद आणि विपुलता प्रदान करोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.